आर्थिक पाहणी अहवाल संसदेत सादर. पुढील वर्षी वित्तीय तूट 4.5% आणण्याचा सरकारचा प्रयत्न. ऑप्शन ट्रेडिंग करणाऱ्यांना आवरा, मुख्य आर्थिक सल्लागारांची सूचना. सागर बंगल्यावर आज रात्री महाराष्ट्र भाजपची महत्त्वाची बैठक. जागा वाटपाबाबत पक्षांतर्गत चर्चा होणार असल्याची माहिती. सह्याद्री अतिथीगृहावर शरद पवार आणि मुख्यमंत्री शिंदेंची बैठक संपन्न. आरक्षणासह विविध मुद्द्यांवर जवळपास पाऊण तास चर्चा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतली देवेंद्र फडणवीसांची भेट. फडणवीसांच्या वाढदिवसानिमित्त दिला शुभेच्छा. वंचितच्या आरक्षण बचाव यात्रेसाठी भुजबळांना निमंत्रण. 26 जुलैला कोल्हापुरात यात्रेदरम्यान सहभागी व्हा, प्रकाश आंबेडकरांचं आवाहन. नीट वादावर उद्या पुन्हा सुनावणी. 40हून अधिक याचिकांवर सर्वोच्च न्यायालयातील आजची सुनावणी संपली. पाकिस्तानी गायक राहत फतेह अली खानला दुबई विमानतळावरून अटक झाल्याची माहिती. तर सर्व काही ठीक आहे, अफवांवर विश्वास ठेवू नका, राहत फतेह अली खान यांचं स्पष्टीकरण. कावड यात्रेदरम्यान दुकानांवर मालकांचं नाव लिहिण्याच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टाची स्थगिती. उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि मध्य प्रदेशला नोटीस. गडचिरोलीतील मेडीगट्टा धरणातील जलसाठ्यात वाढ. धरणाचे 45 दरवाजे उघडले. नदीकाठच्या गावांना प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. पंचगंगा नदीनं इशारा पातळी गाठली. वारणेच्या पुरामुळे सांगली आणि कोल्हापूरला जोडणारा रस्ता वाहतुकीसाठी बंद.